मालेगाव पालिकेत उपमहापौरांच्या दालनात टिपू सुलतानचा फोटो समोर आलेला आहे. उपमहापौर शान ए हिंद निहाल अहमद यांच्या दालनात टिपू सुलतानचा फोटो होता. राष्ट्रीय महापुरुषांच्या ऐवजी फक्त टिपू सुलतानचा फोटो लावल्यानं नव्या वादाला तोंड फुटलं.
अहो नगर सचिव, दोन मिनिटं, नगर सचिव आपण आहात ना, तुम्हाला विचारणा केली आहे का त्यांनी की माझ्या गटनेत्याच्या, माझ्या उपमहापौरच्या कॅबिनला? बोलो छत्रपती शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
शासनाच्या प्रोटोकॉलमध्ये टिपू सुलतान यांचा फोटो लावण्याचा अधिकार आहे का, असे आम्ही आयुक्तांकडे विचारणा केली आहे. नगर सचिव त्यावर योग्य ती कारवाई करण्याचा आम्हाला आता या ठिकाणी सांगून गेले. त्याचबरोबर या महापालिकेच्या उपमहापौर यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. त्यांनी जे कृत्य केले, या शहरातील शांतता बिघडवण्याचं जे काम केले, त्यांचा तीव्र शब्दात आम्ही या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने जाहीर निषेध करतो.
कुछ लोगों ने महाराष्ट्र सरकार के खिलाफ बॉम्बे हाई कोर्ट में केस किया था, जिन्होंने टिपू सुल्तान जयंती की पुलिस ने इजाज़त नहीं दी थी. उस वक्त महाराष्ट्र सरकार को बॉम्बे हाई कोर्ट ने पूछा कि क्या क्या टिपू सुल्तान की जयंती मनाने की इजाज़त नहीं दे सकती पुलिस, तो महाराष्ट्र सरकार ने एफिडेविट किया था कि वो स्वतंत्र सेनानी थे और उनकी जयंती मनाने के लिए हम जो है किसी तरह का विरोध नहीं कर सकते. तो ये सवाल, ये विरोध करने वाले लोग कौन? क्या ये सरकार से बड़े हैं?
महाराष्ट्र शासनाने थोर पुरुषांमध्ये त्याचं नाव टाकलंय, मग थोर पुरुषांमध्ये अनेकांची नावं का ते एकट्याचं नाव दिलंय की त्याचाच फोटो लावला पाहिजे तुम्ही? हे मुद्दामून हिंदूंना डिवचण्याचं काम करत असताना आपल्यातलीच काही लोक जर त्याचं छुपं स-, समर्थन करत असतील, काही राजकीय पक्ष त्याचं फक्त राजकीय बंडल होईल आणि हिंदूंची मतं आणखी पोलराईज होतील यासाठी काम करत असतील, तर हिंदू महासभा म्हणून आम्ही त्या गोष्टीचा फक्त निषेध करणार नाही. वेळ मिळेल तेव्हा मालेगावमध्ये जाऊन तो फोटो काढण्याचं सुद्धा आम्ही काम करू. काय व्हायचं ते होऊ द्या, परिणाम म्हणजे आम्हाला सुद्धा काळजी आहे.
टिपू सुलतानचा फोटो लावला ह्याच्या बाबतीत आक्षेप नाहीये, त्याच्यासोबत इतर महापुरुषांच्या, महामातांच्या, महान महिलांच्या देखील फोटो त्या ठिकाणी लावले पाहिजेत. शाहीर अमर शेख यांचा देखील फोटो लावला पाहिजे, कुर्बान हुसेन यांचा देखील फोटो लावला पाहिजे. मला वाटतं य-, ते श-, शाहीर अमर शेख आणि कुर्बान हुसेन यांचा फोटो लावल्यावर तरी आनंद दवे यांच्या पोटात दुखणार नाही, माझा ही अपेक्षा आहे मला. आनंद दवे म्हणतात आम्ही स्वतः काढायला जाऊ, माझी तर त्यांना विनंती आहे तुम्ही स्वतः जावा काढायला, इतरांना काढायला जा असं सांगू नका, तुम्ही स्वतः जा काढायला. सरकार तुमच्या विचारधारेचं आहे, महाराष्ट्र शासनाने जयंती साजरी करायला परवानगी दिली, मग तुमचा प्रॉब्लेम नक्की काय आहे, माझा हा प्रश्न आहे.
त्यांना गिफ्ट मिला, मिला, मिळाला किंवा नाही मिळाला, फोटो लावल्याने काही त्याच्यात गुन्हा नाही. टिपू सुलतान एक राजा होते, त्यांनी इथे राज केलेला आहे आणि अंग्रेजाला भगवानात सर्वात जास्त मोठ्याचा वाटा कोणाचा आहे तर ते टिपू सुलतानचा आहे. अंग्रेजाला हिंदुस्थानला पाठवणारा टिपू सुलतान, लढा देणारा टिपू सुलतान आहे आणि त्याचे फोटो लावणारा काय वाद विवाद करायची बीजेपीला सेनाला गरज नाही आणि त्यांना वाद विवाद करू नये अशा मला स्पष्ट त्यांना बोलायचं आहे.